दत्तवाड मधील सर्वरोग तपासणी व मोफत उपचार शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. येथील श्री रेणुका यात्रेनिमित्त तिरंगा ग्रुप दत्तवाड व डॉक्टर जे जे मगदुम हॉस्पिटल यांच्या वतीने घेण्यात आलेल्या मोफत सर्वरोग तपासणी उपचार आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शेकडो लोकांनी या मोफत शिबिराचा लाभ घेतला. मोफत नेत्र तपासणी, रक्त तपासणी, सांधेदुखी, गुडघेदुखी, त्वचा विकार, ॲलर्जी विकार, हाडांचे विकार, अस्थमा व इतर सर्व रोग व्याधी यांच्यावर मार्गदर्शन व उपचार करण्यात आले. तिरंगा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष युवा नेते श्री राजगोंडा पाटील यांच्या विशेष प्रयत्न आणि पुढाकारातून घेण्यात आलेल्या या शिबिरास तिरंगा ग्रुपच्या सदस्यांनी चांगले नियोजन करून शिबिर यशस्वी केले. यासाठी ग्रामपंचायत दत्तवाड, यात्रा कमिटी, जे जे मगदुम हॉस्पिटलच्या डॉक्टर्स व इतर स्टाफ व प्रवीण कुदळे यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी अध्यक्ष राजगोंडा पाटील, मनोज पवार, तेजस वराळे, सुनील कुंभार, कुमार पाटील, राजू टोपाई, युवराज घोरपडे, अभिनंदन पाटील, सुधार गळतगे, अजित वठारे, जयपाल काने, शिवगोंडा पाटील, धुळाप्पा मलिकवाडे, संजय सुतार, महावीर धोत्रे व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.